काल बी कोळपिताना मोडली काय की ही ज्वारी.
हां, काय करतो काय आपलं लेकरं.
हम्म. आपल्या लेकरांनी नाही काही केलेलं. चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. पटपट सर्वांनी या. हम्म? हम्म. नाही, काहीच नाही केलं. ओके ताई. ओके ताई. हो. चला, कोणी एक जण आले त्यांनी कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, कमेंट करा. हम्म. खावा खावा. आओ. हम्म. खावा खावा खावा. बसा असं इथं. खावा. हम्म, हम्म. हात लावायचा नाही. चला, पटपट सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. हो काय हो का आपण हे करू.
नाही का?
हं.
खाली बसा थोडं.
बसू का?
मोबाईल खाली घेऊन चाललोय. बसले मग खाली. चालला युट्यूबला रेंज.
तिथे खाली नाही पशीतले. मराठी कमेंट करा सर्वजण. हा ना, ती झाडू खेळायला ना करायला. सर्वांनी मराठीतून कमेंट. एकोणीस जण आहे शिष्यवर. लाईक करा. मराठीतून कमेंट करा सर्वजण.
पिल्या काटा घुसल, तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, काटा घुसल. हो हो हो, इकडे बस. हो हो, इकडे. अहो ताई, तुमचं फेस चांगलं दिसत नाही. कसं काय दिसत नाही बरं? रेंज कमी जास्त होत असेल मग. का दिसत नाही? इथं तर क्लिअर दिसतंय की. सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा. इकडे येऊ नको, तिकडे जा. बघ ह्याच्यात काय आहे. आपलं गाव कोणतं? धाराशिव. मोडल ना. जा तिकडे, ती उकर माती उकर, जा जा माती उकर तिकडं, जा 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 माती उकर तिकडे. हळूच उतर, हळूच उतर, हां हळूच उतर. अच्छा बाबा, तर तिकडे बघ टक आणि जा ती माती उकर, जा लवकर. हां उकरा ती माती. हा ह्या ना उकर, ह्या ना त्या उकर. हो. रामकृष्ण हरी तुम्हाला पण. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी तुम्हाला पण. थुकून दे, थुकून दे. बी नरड्यात अडकत असा. हां थुका, हां द्या फेकून तिकडं, फेकून द्या लांब. खूप सुंदर दिसतेस तू. दादा नीट कमेंट करायची. इथं वरती ढगात आहे पुन्हा.
तिकडे कुठे चाललं रे? जय बाळू मामा. अमोल, बर बर दादा, जय बाळू मामा तुम्हाला पण. चला पटपट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. कमेंट लाईक कोणच करणं गेले. तुम्ही कुठून आहात? मी धाराशिवरून आहे दादा, मी धाराशिवरून आहे. हे पिल्या पिल्या इकडे ये. पिल्या हो काय माझ्यापाशी चॉकलेट धर, चल धर धर चॉकलेट. तुम्ही मोबाईलची स्क्रीन व्यवस्थित दिसत नाही अनिता. दिसती दिसती, ऊन असल्यामुळं तसं व्हायला लागले, उन्हामुळं, आणि थोडा रेंजचा प्रॉब्लेम पण आहे. पिल्या इकडे ये वागा, चल. छान कमेंट करा. सकाळ सकाळ जावा ढगात. हॅलो, नमस्कार नमस्कार. चला सर्वांनी पटपट लाईक कमेंट करा. हे पिल्या चल इकडे ये. चल बाबा चल. पडशील बर का.
चला कमेंट करा सर्वजण. चला सर्वांनी पटपट लाईक कमेंट करा बरं. लाईक पण कोण करा नाही आणि कमेंट पण करा नाही. तीनच लाईक आहेत आपल्या मगापासून. पटपट लाईक करा की सर्वजण, कमेंट करा. आपले शंभर लाईक झाले पाहिजेत. एक अर्धा तास घ्यायची लाईव्ह. चला पटपट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नुसतंच बसायला लावू नका. कमेंट केली म्हणजे ओळख होती, बोलणं होतं आहे आपलं. तुम्ही कुठून आहात, मी कुठून आहे ती समजतं तुम्हाला. पटपट सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करा. चला पटपट सर्वांनी लाईक आणि कमेंट करा.
आवाज बंद कर, आवाज बंद कर, आवाज आवाज.